नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज रेसिपीसाठी मी कोणाकडे आलेली आहे, आजची व्यक्ती जरा स्पेशल आहे, म्हणजे ती कुकिंगमध्ये तिचं एकदम हातखंड आहे म्हणाला तरी चालेल. तिच्याकडे आपण आलेलो आहोत, तर ती मैत्रीण कोण आहे, चला आता आपण तिच्याकडे जाऊया. या या.
हाय वनिता, ये.
हाय दीपा, आता मी आलेली आहे दीपाकडे आणि आमच्या मुसाफाच्या शेफकडे. <laughs> चला तर दीपा, तुझं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
ये.
आणि दीपा आमच्या मुसाफाची, मुसाफाची म्हणजे ज्यांना माहिती असेल त्यांना अबुधाबीमध्ये आमचा मुसाफा म्हणून एरिया आहे, त्याच्यामध्ये आमचा ग्रुप आहे. तर त्या ग्रुपमध्ये पण मला माहिती नसेल, नवीन आहे त्यांना, तर ती सुगरण आहे, खूप साऱ्या ग्रुपमध्ये रेसिपी टाकत असते. तर ती आहे, ही आहे ती सुगरण आपल्या ग्रुपमध्ये रेसिपी टाकणारी. आणि चल आता तू आम्हाला सांग की तू कोणती रेसिपी करणार आहे आणि ती रेसिपी कोणाची आहे आणि रेसिपीचं नाव सांग आणि रेसिपी कुठून आहे, म्हणजे कुठल्या भागात ती बनवली जाते हे आम्हाला सांग.
ही रेसिपी आहे ती ॲक्च्युली आहे अ, खानदेश आणि विदर्भ भागात जास्त करून केली जाते.
अच्छा.
आणि अ, ही माझी लहानपणीची एकदम फेवरेट रेसिपी आहे. जेव्हा पण अ, शाळेची पिकनिक किंवा काही स्पोर्ट्स डे, काही कार्यक्रम असेल, तेव्हा मला डब्यामध्ये आई ही नेहमी करून द्यायची आणि मी खूप खुश असायची, कारण कोणाच्याच डब्यात अशा रेसिपी नसायच्या आणि ती अशा सगळ्या फ्रेंड्सना आवडायची.
हम्म. <laughs>
सगळेजण आम्ही मिळून शेअर करून खायचो.
ओके.
त्यामुळे खूप आठवणी आहे.
तर आजची रेसिपी कोणाची आहे मला कळलीच आहे, आईची आहे रेसिपी.
हो.
तर रेसिपीचं नाव काय आहे? खरं तर ना मला असं वाटतं नाव ना खूप तिने मला सांगितलं ते नाव खूप इंटरेस्टिंग आहे, मी कधीच ऐकलेलं नाही आहे.
हम्म,
पण घेतानाच ते नाव आताच सांगून टाकावं असं मला वाटतंय. आज थोडंसं आपण चेंज करूया प्रोसिजर मध्ये.
बरं, प्रयत्न करेन. अ, सध्याच्या I think current ह्याच्यावरती क- घेते मी नाव. सोन्याचा दर वाढला, झाला सव्वा लाख रुपये तोळे. सोन्याचा दर वाढला, झाला सव्वा लाख रुपये तोळे. सोन्यासारख्या सार्थकरावांसाठी करते मी आज चमचमीत कुळथाच्या पिठाचे shingole.
तर रेसिपीचे नाव आहे shingole. कोणी ऐकले का तर प्लीज कमेंट करा आणि सांगा तुमच्याकडे हे बनतात का. तर आता मी तर फर्स्ट टाइम ऐकले. तर आता चला शेंगोळ्यांसाठी लागणारं साहित्य सांग. आणि मी तर खूप उत्सुक आहे कारण हे नाव मी कधी ऐकलं नाही ना, मी कधी खाल्लेलं आहे.
नक्की.
तर चला आपण रेसिपीसाठी लागणारं साहित्य बघूया. दीपा, आता आम्हाला लागणारं साहित्य सांग.
हो, ॲक्च्युली shingole म्हणजे अ, पास्ताच म्हणता येईल. एक महाराष्ट्रीयन पास्ता आपण म्हणू शकतो.
अच्छा,
तर त्या पास्ता जो आहे तो बनवण्यासाठी आप- अ, सामान मी इथे आणून ठेवलेलं आहे. मी तुम्हाला आता दाखवेन की काय काय लागतं.
हं.
एक वाटी कुळथाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे, थोडंसं तेल आहे हाताला लावून घ्यायला, मीठ, हिंग, हा दाण्याचा कूट आहे आणि ही कोथिंबीर, दोन मिरच्या आणि लसणाच्या काड्या, ह्याचं आपल्याला वाटण करायचं.
अच्छा. ओके. हां.
तर आपण वाटण करून घेऊ.
अच्छा. ओके, म्हणजे साहित्य खूप कमी आहे.
हो,
कमी साहित्यामध्ये आपल्याला एवढी पारंपरिक रेसिपी मिळणार आहे. चला.
घरातल्या सामानांमध्ये जे काय असतं ना अवेलेबल त्याच्यातच झटकीपट होणारी रेसिपी आहे.
हं हं हं. ओके, चला.
तर वाटण मी केलेलं आहे, ह्याच्यातलं अर्ध वाटण आपण ठेवणार आहे, ज्याला आपण आधण म्हणतो किंवा रस्सा म्हणतो त्याच्यासाठी. तर मी ह्याच्यातलं अर्ध काढून घेते.
अच्छा.
आता हे कुळथाच्या पिठाचं पण आपण गव्हाचं पीठ नाही टाकलं आणि दीड वाटी कुळथाचं पीठ डायरेक्टली घेतलं तरी चालतं. म्हणजे असं हां, मी ते मिक्स करून घेते, मला तसं ते बेटर वाटतं.
अच्छा.
हे सगळं सगळं कालवून घ्यायचं आणि याचा घट्ट गोळा करायचा आपल्याला पाणी टाकून, हळूहळू पाणी पाणी टाकायचं.
म्हणजे चपातीच्या पिठासारखा
त्याच्यापेक्षा थोडासा घट्ट करावा लागेल, म्हणजे ते वळता येतात shingole.
घट्ट करायचं. Okay okay. अच्छा.
आणि या रेसिपीचं वैशिष्ट्य तुला सांगू का, हे थोडी उष्ण रेसिपी आहे, त्याच्यामुळे जेव्हा पाऊस असतो किंवा खूप थंडी असते आणि सारखं ज्यांना सर्दी खोकला वगैरे होतो ना त्यांच्यासाठी ही एकदम बेस्ट रेसिपी आहे.
थंडी. ओके ओके. हं.
कारण बरोबर म्हणजे मुलांना जर पास्ता वगैरे हा प्रकार आवडत असेल तर तुम्ही तर हे खाऊ घातलंच पाहिजे की हे ना एकतर त्यांची इम्युनिटी पण वाढवतं आणि ओव्हरऑल हे खूप हेल्दी आहे.
अच्छा. हं हं हं. हां.
ह्याच्यामध्ये प्रोटीन आहे, कारण बाकी पिठांमध्ये जास्त करून हे नसतं, पण कुळथामध्ये प्रोटीन आहे, त्याच्यामुळे प्रोटीन आहे, फॅटमध्ये हे कमी आहे, त्यामुळे वेट लॉस ज्यांना करायचं आहे त्यांनी हे वरचेवर खाल्लं तरी चालेल, असं अशी रेसिपी आहे ही.
कुळीत आहे आणि हे पण आहे. हं.
आणि ह्याच्यामध्ये मुळात आयर्न आणि कॅल्शियम हे दोन्ही आहे, त्यामुळे तू बघशील तर एक तर पोटभरीचं, जास्त काही नाही, भाजी नाही, निवडा नाही, करा नाही, म्हणजे एकदम इझिली होण्यासारखं.
अच्छा. हं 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 हं. इझी आहे
घरात भाजीच नाहीये, कंटाळा आलाय, तर मग ही एकच रेसिपी जरी तुम्ही केली ना तरी पोट पण भरतं आणि वजन कंट्रोलमध्ये राहतं <laughs> आणि एक मुलांसाठी पण चांगली आहे.
आणि हेल्दी पण आहे.
त्यामुळे सगळ्याच वयोगटातल्या आणि सगळ्या प्रकारच्या लोकांसाठी एकदम छान.
दृष्टीने चांगलं आहे.
तर हे हा गोळा आपला बघ घट्ट मळून झालेला आहे.
हा. अच्छा, एवढा घट्ट मळायचंय.
हा घट्ट, त्याला तेल लावून आपण थोडं आता पाच दहा मिनिटं ठेवतो, पर्यंत आपण आदणाची तयारी करू.
ओके. म्हणजे रस्सा.
रस्सा
ओके. चला आता आपण रश्श्याची तयारी करूया.
करा तयार.
दीपा, आता तू सांगितलं शेंगोळ्याचं मला साहित्य सांगितलं, आपण ते हे ठेवलंय. तर आता आपल्याला पुढे काय करायचं आहे?
बरोबर. आता आपल्याला shingole सोडण्यासाठी आदण करायचंय.
हं.
तर आपल्याला आदण करायला लागणारे तेल, फोडणीचं सगळं सामान नॉर्मल, मसाला वगैरे.
म्हणजे मसाला, राई, जिरं, हळद,
हम्म. मगाशी वाटलंय त्याच्यातलं अर्ध वाटण, हिंग, मीठ आणि दाण्याचा कूट.
वाटण, शेंगदाण्याचा कूट लागणार.
हम्म.
ओके. आता मला सांग, याच्यामध्ये तुझ्याकडे कुठली मिरची पावडर आहे, म्हणजे तुम्ही कुठला मसाला वापरता?
तसा तर मी एव्हरेस्टचा लाल तिखट वापरते, पण कोणतीही तिखट काही नॉर्मल तुम्ही जे मसाले वापरताना नेहमी ते तुम्ही वापरू शकता.
ते टाकू शकतो, म्हणजे ते त्याच्यासाठी पण प्रत्येकाचा मसाला एक वेगळा असतो ना?
हा, वेगळं काही नाही, नाही नाही वेगळं काही नाही लागणार याच्यासाठी.
हम्म.
घरातलं सामान तुमचं. कढई गरम झाली छान, त्याच्यात तेल टाकायचं.
अच्छा.
तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तसं ही रेसिपी मी तुला म्हटलं तसं विदर्भातली, खानदेशातली आहे.
हं हं हं.
माझी आई, माझं माझं पण आजोळ आणि ह्यांचं पण आजोळ नाशिकच आहे, त्याच्यामुळे या सगळ्या रेसिपी तिथून इन्स्पायर झालेल्या आहेत.
अच्छा.
तर तेल तापलं की कढीपत्ता आधी टाकायचा, थोडा तडतडला की मग आपण मोहरी आणि जिरं टाकायचं.
हं. जिरं टाकायचं. ओके. तर मुळात आजची रेसिपी ही तिखट आहे, झणझणीत आहे.
हो, झणझणीत एकदम, हम्म, म्हणजे एकदम तोंडाला चव येईल असं.
हम्म.
<laughs> जे लोक नॉनव्हेज खातच नाही आणि व्हेज व्हेजच खातात त्यांच्यासाठी पण ही एकदम छान रेसिपी आहे.
हम्म. त्यांच्यासाठी.
आणि सर्दी झाल्यावर जसं आपल्याला तिखट काही खाल्लं, सूप पिलं की बरं वाटतं ना, तसं ह्याच्यात सूप आणि म्हणजे पोट भरीच आहे, सूप पण आहे, shingole पण आहे, त्याच्यामुळे एकदम छान वाटतं सर्दी झालेली असताना.
हम्म.
आता आपण हा मसाला जो आहे मगाचा तो सगळा टाकू, त्याला छान परतू देऊ आधी आपण.
हम्म.
थोडा मिनिटभर परतला की मग आपण याच्यात गरम पाणी टाकायचं. गरम पाणी आणि मीठ टाकून उकळायला ठेवू. आता याच्यात आपण गरम पाणी टाकतो.
अच्छा.
आता हे पाणी आपल्याला पाहिजे तसं एकदम पातळ आदण पातळ आदण हवं असेल तर त्याच टाकायचं, नाहीतर आपलं एवढं अंदाजाने टाकायचं.
थोडा अंदाजानुसार. हा. ओके.
कमी जास्त झालं तरी नंतर आपण ऍड करू शकतो.
ओके.
त्याच्यात मी लाल तिखट पण थोडं टाकते, नाही टाकलं तरी चालतं, आपल्या चवीप्रमाणे जसं पाहिजे तसं.
अच्छा.
लाल तिखट, काळा मसाला जे काही तुमच्याकडे असेल ना तुम्ही चमच्याभर टाकू शकता. आता हे मळून घ्यायचं परत पीठ आपण मगाशी जे केलं होतं, छोटे छोटे ह्याचं असे गोळे करून घ्यायचे.
अच्छा. हम्म.
आणि मी जसं आता हे आहे तर असं हाताने करून घ्यायचं, असं पातळ करायचं, कारण हे ना शिजल्यावरती जवळपास दुप्पट आकाराचे होतात.
अच्छा.
आता ह्याचे पण दोन तीन प्रकाराने करतात हा लोक. एक तर असं सेपरेट सेपरेट पण करता येतं, असं असं पण सेपरेटली करता येतं, अख्खी अशी टाकायची, हा तर तसं पण चालतं.
अच्छा अच्छा अच्छा. प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल थोडीफार तरी.
किंवा काही लोक चकलीसारखं गोल गोल पण करतात, म्हणजे चकलीच करतात, अशी हातानेच करतात चकली, तर तसं पण चालतं.
अच्छा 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 अच्छा.
तुम्हाला कसं त्याचा आकार हवा आहे तसं आपण करू शकतो, पण आम्ही असं करतो हाताने.
करू शकतो.
हे आता आपले वळून झाले आहेत बघ shingole.
कसे करायचे दाखव पहिला.
हे बघ, हे असं असं हातानेच आपण वाती वळतो ना त्या स्टाईल मध्ये आपण असं
हा, तसेच वळायचे. हे बघ, एवढे करून घेतले ते. दाखव एक मिनिट. हा,
आपण घेतलेल्या पिठाचे एवढे झाले. चार जणांसाठी इनफ आहे हे.
एक मिनिट.
दीड दीड वाटीचं केलं ना चार.
अच्छा, हे असं करून घेतलंय तिने. वातींसारखंच वळायचं ते मी बघितलं तिला करताना. आणि हा आपला इथे आता रस्सा तयार आहे. त्यांचं काय म्हणतात त्याला, आदण तयार आहे.
आदण आदण तयार.
हा ज्यांची रेसिपी आहे तोच शब्द वापरला पाहिजे.
तर आता या आता चांगलं उकळलंय ते, उकळल्यावरच टाकायचं हे. मग हे आता उकळलं आपण असं एक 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 याच्यात सोडायचं.
अच्छा, टाकायचे.
ह्याचं आणि वैशिष्ट्य काय माहितीये का, काही जण ना सुके शेंगोळे करतात, त्याच्यात हे आदण नाही करत. म्हणजे मी म्हणजे म्हणते ना मला डब्यात द्यायची आई, ते सुके शेंगोळे असायचे. म्हणजे काय करतात त्याच्यात एवढं पाणी नाही टाकत. तर ना हे दोन प्रकारे करता येतात शेंगोळे. एक तर हे असे जसं मी सांगितलं आदणात टाकून, किंवा दुसरी पद्धत ते सुके शेंगोळे असतात, म्हणजे त्याच्यामध्ये ना खूप पाणी नाही टाकायचं शिजवताना, आणि त्याच्यात थोडा दाण्याचा कूट जास्त टाकतात.
अच्छा.
म्हणजे काय होतं त्याच्यामुळे ती अशी घट्ट होते. जे मी म्हणायची ना डब्यात देते मला आई द्यायची लहानपणी, तर ते असे घट्ट शेंगोळे असायचे.
हम्म हम्म हम्म.
आणि आज ही केलेली असते ना तर त्याची दुसऱ्या दिवशी जास्त त्याची टेस्ट चांगली येते.
चव जास्त येते.
त्याच्यामुळे बरेचदा लोक काय करतात, रात्री जास्त करतात सूप सूप सारखं, आणि मग दुसऱ्या दिवशी घट्ट वरून खातात. मग ते जे घट्ट शेंगोळे आहेत ना ते तुम्ही चपाती बरोबर खाऊ शकता, किंवा नुसते खाल्ले तरी पोट भरीचं आहे, कारण एकदम व्यवस्थित असतं.
अच्छा.
गॅस मिडियमवर करायचं, मिडियम फ्लेमवर, आणि झाकण ठेवून पाच मिनिटं, हा पाच मिनिटं थोडं शिजू द्यायचं.
अच्छा, आता झाकण ठेवायचं.
पाच मिनिटानंतर आपण दाण्याचा कूट आणि मीठ ह्याच्यात टाकणार आणि मग परत पाच मिनिटं शिजवणार. दहा मिनिटात शिजून जाते सगळे शेंगोळे.
ओके.
हम्म, छान वास सुटलाय खमंग.
हम्म, सुगंध छान आलेला आहे.
आता हे मी मीठ आणि हे टाकून घेते, सगळं हलवून घ्यायचं.
हम्म.
परत झाकण ठेवून आपण व्यवस्थित ते शिजेपर्यंत पाच मिनिटं अजून लागतील.
हम्म, पटकन होते ग.
हो, पटकन होते ही. फार वेळ नसेल तर करून खायला एकदम छान.
मला इथे उभं राहून कळते की रेसिपी पटकन होते.
<laughs> इथे तू बघशील आता हे शेंगोळे पण फुगून असे थोडे जाड झालेले आहेत.
फुलतील. हम्म. अजून फुलतील ना पण अजून.
हम्म,
हम्म.
त्याच्यात झाकण ठेवू आणि शिजू देऊ.
ह्याचा ना घमघमाट घरात शिरलेला म्हणजे आहे, येतोय पूर्ण.
खूपच छान वास येतो.
हम्म.
हे बघ आता हे खूप जास्त पातळ नाही, तू मगाशी म्हणत होती ना आदळणासारखंच असं गरम गरम पिण्यासाठी, आणि हे मिळून असं आपण खाऊ शकतो.
हम्म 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 हम्म. हम्म.
झालेलं आहे आता हे बघ, ते लगेच तुटतंय हे, आतमध्ये, हा आतमध्ये शिजलंय, मऊ झालंय बघ.
अच्छा, शिजलेलं आहे ते चेक करायचं. एक मिनिट आपण बघूया. हा, दाखवा मला शिजलं. अच्छा. हम्म.
दहा मिनिटात शिजतं हे, फार वेळ नाही लागत.
हम्म.
आता हे झालेलं आहे, गॅस बंद करू. त्याच्यावर छान
आता आम्ही गॅस बंद केलेला आहे आणि कोथिंबीर टाकली त्याच्यावर.
हा, आणि झालं. तुम्ही आता आस्वाद घेऊ शकता.
आता आपण सर्व करायला रेडी आहोत. आता मी टेस्ट करायला रेडी आहे.
चला तर आमची ही पारंपरिक विदर्भाची खानदेश विदर्भाची रेसिपी तयार झालेली आहे shingole.
हम्म.
आणि मला ना खरंच मनापासून एक कौतुक वाटतं की म्हणजे माझ्या सगळ्याच मैत्रिणींचं का तर म्हणजे पारंपरिक रेसिपी त्या इथे करतच आहेत आणि मग त्यांना म्हणजे खूप सपोर्ट करून सांगतात की हा बाबा की आम्ही पारंपरिक रेसिपी करू. किंवा दीपाने तर मला मनापासून म्हणजे असं विचारलं की कुठली रेसिपी तुला हवी आहे, कुठली रेसिपी आपण करूया, तू सांग, म्हणजे असं तिने मला विचारलं होतं. तर खरंच म्हणजे ह्या प्रेमासाठी खरंच thank you Deepa मनापासून. तुला माझ्याकडून तुला छोटीशी गिफ्ट. आता आपण रेसिपी टेस्ट करूया, इतक्या प्रेमाने ती बनवलेली आहे तर टेस्ट करून बघूया.
गरम असेल
पहिल्यांदा खाते झाला, पहिला रस्सा घेऊया.
थोडा रस्सा.
हम्म तू पण हे ना खरंच खूप वेग म्हणजे कमी साहित्यामध्ये एक पारंपरिक पदार्थ खूप आपण बनतो तसा तसा तो झालेला आहे.
हम्म.
खरंच खूप छान येतोय, त्याचा फोडणी पण छान झाली, तिखट तिखट पण आहे छान.
हम्म. हे ऍक्च्युली आणि दुसऱ्या दिवशी खूप छान लागतं, त्यामुळे मला तर ते मी सेम डेला बरेचदा खातच नाही, मी ते करून ठेवते, दुसऱ्या दिवशी ते खाते, छान वाटतं.
हम्म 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 छान आहे तर रस खूप छान झालाय. म्हणजे खरंच हे पारंपरिक पदार्थ ना आपल्या जी आई घरात बनवत असेल ना मुलांना ना हे कळलं पाहिजे की बाबा हे पदार्थ आपले होते, नाहीतर मग आता ते सगळे पास्ता आणि बर्गरच्या राज्यामध्ये आता ते सर्व पदार्थ निघूनच चालले झाले.
हो.
पण खरंच मुलांना असे ह्याची ओळख झाली पाहिजे. खरं माझा उद्देश हाच आहे की ही ओळख मुलांना सगळी झाली पाहिजे आणि आपल्या सुगरणींच्या रेसिपी त्या कशामध्ये त्यांचं कौशल्य आहे ते दिसलं पाहिजे सर्वांना. जशी दीपा रेसिपी खूप छान करते तसं तिच्या अंगात अजून एक कौशल्य आहे, सांगेल तुम्हाला ती काय करते सध्या ती.
गेल्या वेळेस वंदिता तू आली होतीस तेव्हा मी म्हटलेलं आपल्या व्हिडिओमध्ये की मी आता शिकते आहे म्हणून न्यूट्रिशनमध्ये पुढे शिकते, बेसिक हा मखाणा मखाणाचा, तर बेसिक तेव्हा शिकव झालेलं होतं आणि मी ॲडव्हान्स शिकवत होती.
एक व्हिडिओ झालेला आहे आधी रेसिपीचा मखाणाचा,
तर आता तू आली आहेस वर्षभरानंतर, आता माझं ते कम्प्लीट झालं, आता मी सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट झालेली आहे.
आता कम्प्लीट झाली. अच्छा.
आता मी सर्टिफाईड असल्यामुळे मग मी कसा म्हणजे जसे फ्रेंड्स आहेत, ओळखीचे लोक आहेत, मग ते येतात विचारतात काय खायला पाहिजे काय नाही, मग तशी हेल्प करते मी.
आणि सध्या आता त्याची गरज आहे. डाएट विषयी तुम्हाला जर काही डाऊट वगैरे असतील तर नक्की दीपाला कॉन्टॅक्ट करा, मी तिचा नंबर देईन डिस्क्रिप्शन मध्ये, तर नक्की तिला कॉन्टॅक्ट करा.
नक्की नाही. आणि त्याच्यासाठी वंदिताचं चॅनल मात्र लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा, कारण सगळ्या पारंपरिक रेसिपी ती त्याच्यात सांगत असते सगळ्यांच्या घरातल्या.
म्हणजे सगळ्यांच्या रेसिपी आता एकाच इथे बघायला भेटणार आहेत.
हो, आणि नेहमी लक्षात ठेवा की डाएटचा मेन रूल हाच आहे की आपली आजी काय खात होती ना ते आपण खाल्लं पाहिजे.
हा खरंच
त्यामुळे ह्या ज्या सगळ्या पारंपरिक रेसिपी आहेत आपण ज्या चॅनलवर बघतो त्या नक्की करून बघा, त्या तुमच्या मुलांसाठी तुमच्यासाठी उत्तम आहेत आणि त्याच्याने तुमचं सगळी तब्येत छान राहणार आहे.
बघ छान हो ना, हो ना.
मला पण खूप छान वाटलं तू आलीस. गेल्या वेळेस आपलं ठरलं होतं अजून रेसिपी हेल्दी करायची आहे चॅनलवर आणि ती खरंच वेळात वेळ काढून आली, कारण ती खूप बिझी असते.
करायचं करायचं.
मला खूप छान वाटलं, खूप छान वाटलं तू आलीस. आपण अजून पण रेसिपी करूया.
हो, करूया. आणि main point non veg recipe, नॉनव्हेजच्या याच्यामध्ये आपलं पाहिजे.
हो, नक्की नक्की नॉनव्हेज रेसिपीमध्ये आपण नक्की करूयात काहीतरी.
नक्की नक्की. Thank you so much, खरंच अं, मनापासून thank you. चला तर आता आपण अशा छान सुगरणीसोबत नवीन रेसिपी घेऊन येऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय. विदर्भवाल्यांनी आणि खानदेशवाले जे ज्यांच्याकडे ही रेसिपी बनते त्यांनी प्लीज कमेंट करा आणि लाईक करा, कारण इतक्या पारंपरिक रेसिपी बनवायला म्हणजे तेवढे पेशन्स पण लागतात. ही ऍक्च्युली कमी साहित्यामध्ये पटकन झालेली आहे, पण तरी ती हौस आणि त्याच्यासाठी एक लाईक तर झालाच पाहिजे. तर नक्की लाईक करा आणि प्लीज कमेंट करा.